नमस्कार मित्रांनो, Star Pravah वाहिनीवरती चालू असणारी याड लागलं प्रेमाचं ही Malika सध्या प्रचंड फेमस आहे. त्यामुळे मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण याड लागलं प्रेमाचं या मालिकेतील मंजिरीविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, सध्या मंजिरीचं कॅरेक्टर सध्या लोकांना खूपच आवडत आहे आणि भावत आहे. त्यामुळे मित्रांनो, ही मंजिरी आहे तरी कोण आणि हिच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण बोलणार आहोत. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मंजिरी हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे पूजा आणि आडनाव आहे बिरारी. संपूर्ण नाव पूजा बिरारी असं आहे आणि तिची बर्थ डेट जर पाहिली तर नऊ डिसेंबर एकोणीसशे नव्वद सालची तिची बर्थ डेट आहे. बर्थ प्लेस आहे पुणे, महाराष्ट्र. तर मित्रांनो, एज सध्या तिची चालू आहे चौतीस आणि तिचं एज्युकेशन बी सी एपर्यंत झालेलं आहे. ती उच्च शिक्षित आहे आणि ती आधीपासूनच या ठिकाणी सिनेसृष्टीमध्ये काम करण्याचं तिने ठरवलं होतं. मित्रांनो, हॉबीजमध्ये ती डान्सर आहे. तिला डान्स करण्याची प्रचंड आवड आहे. ती एक कथ्थक डान्सर देखील आहे आणि मॅरिटल स्टेटसमध्ये ती सध्या नॉन मॅरिड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली मंजिरीच्या खऱ्या आयुष्याची माहिती हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच डिटेल व्हिडिओजकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.